इंदापुरातील सभेतून संजय राऊतांनी मोदी, Fadnavis आणि अजित पवारांवर जोरदार निशाणा साधलाय. पुढच्या चार महिन्यांनी केंद्रातलं सरकार बदलेल, आमचं सरकार आलं की दोन दोन पक्ष फोडून आलो म्हणणाऱ्यांचा पक्ष शिल्लक राहतो का बघा, असा इशाराच राऊतांनी दिलाय. दुधाला कांद्याला भाव नाही, फक्त गद्दार आमदारांनाच भाव आहे असं म्हणत बारामतीतली दादागिरी खपवून घेणार नाही असंही राऊतांनी म्हटलंय.
पुन्हा आलो आणि कसा आलो तर दोन दोन पक्ष फोडून आलो. काय क्वालिफिकेशन? मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही पक्ष फोडले ते ईडी आणि सीबीआयच्या दहशतीवर फोडले. ही यंत्रणा उद्या आमच्या हातामध्ये येणार आहे. तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का पहा. रेड्याचंही दूध काढू शकतो, लक्षात घ्या. भाव कोणाला आहे? कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, काहीच भाव नाही. भाव कोणाला आहे? भाव गद्दार आमदाराला आहे, भाव गद्दार खासदाराला आहे. पन्नास पन्नास कोटी, शंभर शंभर कोटी त्यांना भाव आहे. आणि आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या कष्टकऱ्याच्या मालाला भाव नाही.